नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Scholarship Mitra या आपल्या प्लॅटफॉर्मवरती. आत्ताच काही मिनिटापूर्वी arti कडून क्लास निवड सुरू झालेली आहे. दोन तीन दिवसापूर्वी बार्टीची पण क्लास निवड सुरू झाली होती. परंतु क्लास निवडताना काही महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत ज्या बदल आहेत ते जाणून घेणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आवाहन करतो की हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मी स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्ही प्रेफरन्स देऊ नका, तुमच्या चुका होतील. म्हणून मी काळजी घेण्यासाठी आधीच तुम्हाला सांगतोय की बाबांनो, तुम्ही प्रेफरन्स द्यायच्या आधी हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओच्या व्हिडिओ सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाची आठवण, व्हिडिओ बघण्याआधी प्रत्येकानं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि कसलीही मनात शंका असेल, टी आर टी विषय असू द्या, बार्टी, आर्टी, सारथी, कसलीही शंका मनात असू द्या, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. मला सत्याहत्तर बावीस शून्य तीन नऊ हजार नऊ या नंबरवरती तुम्ही मला कधीही संपर्क करू शकता. मी ऑलवेज तुमच्यासाठी ओपन आहे. डिस्क्लेमर, हे डिस्क्लेमर आपल्या हितचिंतकांसाठी. त्यानंतर आता जे नोटिफिकेशन आलं ते आपण बघूया. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण हे आरटीच्या वतीने आलेले आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस जे सीईटी झाली तर त्यानुसार जी विद्यार्थ्यांची निवड झाली तर त्यांची पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी संकेतस्थळ प्रसिद्ध करण्यात आली होती म्हणतात. आणि त्यासाठी आता विकल्प देण्याची सुविधा म्हणजे काउन्सिलिंग पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, हे त्यांनी सांगितलं. आता काउन्सिलिंग पोर्टलची लिंक आहे, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही लिंक आहे, नवीन लिंक आली C C T M S dot R T dot O R G dot in. या लिंकवरती तुम्हाला लॉग इन करायचं आहे. पण लॉग इन करताना पण ह्यात वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे पहिल्यासारखं I D पासवर्डने लॉग इन होत नाही, आधार नंबरने होतंय. खूप महत्त्वाचे बदल आहेत, मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या कोणत्या कोर्सेससाठी सुरू झाले ते आधी बघा. यू पी एस सी, त्यानंतर एम पी एस सी राज्यसेवा, त्यानंतर M E S, J M F C, त्यानंतर M P S C combine, I B P S, police भरती आणि एस एस सी या सगळ्या कोर्सेससाठी संस्था निवड म्हणजे क्लास निवड सुरू झालेली आहे. तर त्यांनी महत्त्वाच्या गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. मी विद्यार्थ्यांना वारंवार सांगतोय, जर तुम्हाला कोणी सांगत असेल टॅबलेट देतो, पैसे देतो, तसं कोणी करू नका. विद्यार्थ्यांनी मागू नका आणि क्लासेसला मी आवाहन करतो त्यांनी देऊ नये. उद्या भविष्यात जाऊन अशा क्लासेसवर ब्लॅकलिस्ट होऊ शकतात, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. म्हणून विद्यार्थ्यांना मी सांगतो की कुणीही अशा बोलतापांना बळी पडून प्रेफरन्स देऊ नका. तुमची सद्विवेक बुद्धी जागी ठेवून तुम्ही प्रेफरन्स द्या. तर ज्या योजनेची निवड उमेदवारांनी केली असेल ती अंतिम मान्यता येऊन त्या योजनेशी संबंधित नामनिर्देशित खाजगी नामांकित प्रशिक्षण संस्थेत विकल्प देण्याची सुविधा उपलब्ध होईल. त्यानुसार असलेल्या संस्थांपैकी पसंतीच्या केवळ एका संस्थेत, हा खूप मोठा बदल आहे. म्हणजे बार्टीला त्यांनी कोणतेही एक दोन तीन चार पाच असे प्रेफरन्स द्यायला सांगितले होते, पण आरटीनं सरळ सांगितले एकच संस्था निवडायची. हा सगळ्यात मोठा बदल आहे. कन्फर्म अँड लॉक सिलेक्शनवर क्लिक केले असता आपले पसंतीक्रम विकल्प नोंद होऊन त्याची ॲक्नॉलेजमेंट रिसिप्ट तुम्हाला मिळते, पोचपावती, ते तुम्ही प्रिंट काढून जतन करून ठेवा. सगळ्यात मोठा बदल हा लक्षात ठेवा तुम्ही की तुम्हाला प्रेफरन्स फक्त एकाच संस्थेचा द्यायचा आहे आणि एकदा निवड केली की त्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. तर त्यांनी अजून एक सांगितलं आहे, तुमचा ओ टी पी वगैरे टाकून तुम्हाला इथं करायचं आहे. स्टायपेंड प्रत्येक स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता देय असलेल्या लाभाची म्हणजे स्टायपेंडची पण डिटेल्स त्यांनी शेवटी ॲड केलेले आहेत. तुम्ही ज्यावेळेस हे कराल, पण कसली अडचण असेल या संदर्भात काही तक्रार असल्यास R T dot C T twenty five at the rate Gmail dot com या जीमेलवरती तुम्ही त्यांना मेल करू शकता तुमच्या अडचणी. सगळ्यात महत्त्वाचं आता आपण स्टेप वाईज प्रोसेस बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, अजिबात मधून कुणी बाजूला जायचं नाही. हे चॅनल सबस्क्राईब करायचं आणि माझा नंबर आहे सत्याहत्तर बावीस शून्य तीन नऊ हजार, त्यावरती कॉल करून मला इन्फॉर्म पण करा. काय अडचण लागली, मदत लागली तर मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. सगळ्यात महत्त्वाचं वेबसाईट कोणते तर C C M T S dot R T dot O R G dot in ह्या वेबसाईटवरती क्लिक केलं की तुम्हाला हे असं पोर्टल दिसतं. तर Annabhau Sathe research and training institute arti असं नाव दिसेल. इथं जे तुम्हाला कॅन्डिडेट स्टुडंट ॲक्सेस म्हणजे access counselling and institute selection, go to candidate log in वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यानंतर तुम्हाला ही विंडो दिसेल. या विंडोवरती तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे तुमचा आणि तुमचा कॅप्चा टाकायचा आहे. म्हणजे बार्टीला कसं होतं की त्यांनी लॉग इन I D आणि पासवर्डने लॉग इन होत होतं, पण तुम्हाला आता तसं करून चालणार नाही. इथं आधार नंबर, करेक्ट आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकून सेंड ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर ही विंडो दिसते. इथं तुम्हाला जो ओ टी पी येईल, आधार नंबर टाकल्यामुळे मोबाईलला जो ओ टी पी येईल तो ओ टी पी इथं टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय अँड कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल आणि तुमचं प्रोफाईल लॉग इन होऊन जाईल. इथं तुमचं वर एकदा तुमचं नाव दिसेल, इथं तुमचा आधार नंबर, नाव, mobile number, email I D आणि applied for orphan person disability हे सगळं तुमचं स्टेटस इथं येऊन जाईल. हे दिसल्यानंतर पुढची स्टेप काय, तर तुम्हाला इन्स्टिट्यूट सिलेक्शन ह्या निळ्या कलरचा टॅब असणार आहे, त्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. ही विंडो दिसल्यानंतर तुम्हाला इथं फिल्टर इन्स्टिट्यूशन नावाचा ऑप्शन आहे. तर प्रोग्राममध्ये ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुमचे ज्या ज्या कोर्सेसला तुमचं सिलेक्शन झाले त्या कोर्सेसची लिस्ट दिसेल. डिस्ट्रिक्ट किंवा लोकेशनमध्ये तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि सिटीमध्ये सिटी. आता तुम्ही बघूया, नाही सॉरी डिस्ट्रिक्ट अँड लोकेशनमध्ये तुम्हाला महाराष्ट्र किंवा दिल्ली विचारते. बघा आपण पुढच्या स्लाइडमध्ये आपण बघूयात. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही प्रोग्रामवरती क्लिक कराल त्या प्रोग्रामवरती तुम्हाला ज्या ज्या कोर्सेससाठी तुमचं सिलेक्शन झालंय, आता समजा माझं सिलेक्शन एम पी एस सी राज्यसेवेसाठी झालं तर मला इथं M P S C state service commission training program असं दिसेल. आणि डिस्ट्रिक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑल डिस्ट्रिक्ट लोकेशन्स, नंतर दिल्ली आणि महाराष्ट्र दिसेल, बरोबर. त्यानंतर सिटी म्हणजे सिटीवरती क्लिक सिटीवरती इथं क्लिक केलं की तुम्हाला सगळे जिल्हे दिसतील, बरोबर. प्रोग्राममध्ये कोर्स दिसेल, डिस्ट्रिक्ट लोकेशनमध्ये दिल्ली महाराष्ट्र दिसेल आणि सिटीमध्ये तुम्हाला सगळ्या जिल्ह्यांची नावं दिसतील. अशी माहिती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दुसरं कोणीही देणार नाही. इतक्या लवकरात लवकर तुमच्यासाठी माहिती घेऊन आलोय. प्रत्येकानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि मला कॉन्टॅक्ट करा सत्याहत्तर बावीस शून्य तीन नऊ हजार नऊ या नंबरवरती. त्यानंतर सिलेक्ट प्रेफर्ड इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं इथं जायचंय, सगळ्या क्लासेसची लिस्ट दिसेल. ज्यावेळेस तुम्ही इथं प्रोग्राम निवडाल म्हणजे कोर्स नाव निवडाल, इथं महाराष्ट्र निवडाल आणि इथं पुणे निवडाल, त्यावेळेस तुम्हाला सगळ्या क्लासेसची नावं दिसतील. इथं आरटीनं अजून एक वेगळी गोष्ट अशी दिली की सिलेक्टच्या समोर असा एक सर्कल दिलं, त्यात तुम्हाला क्लिक करायचंय. पण कोणत्या क्लिक करायचे ते मी तुम्हाला नंतर सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं इथं त्यांनी सिलेक्टला दिले नेम, क्लासेसची नावं दिलीत, ॲड्रेसेस दिलेत, त्यानंतर डिस्ट्रिक्ट लोकेशन दिलंय, त्यानंतर सिटी दिली, ईमेल त्यांचा दिलाय, कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि त्यांचे अवेलेबल कोर्सेस दिलेत, म्हणजे U P S C, M P S C, Rajya staff selection commission असे. तर आपण बघूया कोणकोणते कोर्सेस आहे. भगीरथ आहे, सी आर जी आहे. पहिले बसा क्लासेस बघूया आपण. Bhagirath, C R G, Dnyandeep, Ganeshkad academy, प्रत्येकाचं बघा तुम्ही कसं दिले, गुरुकुल, एच व्ही देसाई, Ignite. आता तुम्ही हे बघा, सगळ्यांना मी आवाहन करेन की तुम्ही Ignite अकॅडमीला प्रथम पसंतीक्रम द्यायचा आहे, कारण Mahesh Patil sir English, Sachin Dhawale sir गणित आणि बुद्धिमत्ता, यशवंत सोराट सर मराठी असे दर्जेदार महाराष्ट्रातील नामवंत शिक्षक येत असणार आहे तुमच्यासाठी. त्यासोबतच तुम्हाला सगळं अभ्यास आहे ते मिळणार आहे. लायब्ररी, प्रशस्त लायब्ररी पुण्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर एम पी एस सी राज्यसेवेसाठी सिलेक्शन झाला असाल, एम एस साठी झाला असाल तर Ignite अकॅडमी पुणे निवडा. पुणे पोलीस मिलिटरीसाठी निवड झाली असेल तुमची सिलेक्शन तर तुम्ही Ignite अकॅडमीचं आपलं पुणे आणि छत्रपती संभाजीनगर निवडू शकता. बिंदास निवडा. पूर्ण पूर्ण काळात मी तुमच्यासोबत असणार आहे. शेवटचा स्टायपंड मिळेपर्यंत स्कॉलरशिप मित्र तुमच्या बरोबर असणार आहे. त्यानंतर ह्या सगळ्या क्लासेसची नावं येतील तुम्हाला इथं. I I T S आहे, त्यानंतर लेट महादेवराव बेदुरकर हे बहुउद्देशीय संस्था, मेडेजे, पुणे अकॅडमी असे भरपूर रयत आहे. ह्या सगळ्या क्लासेसची नाव नावं येतील. त्यापैकी तुम्हाला निवडायचं कोणतं आहे तर Ignite अकॅडमी. विद्यार्थ्यांचा विश्वास हमखास निवडावा असा क्लास Ignite अकॅडमी झकास, प्रत्येकानं निवडावा असा क्लास. त्यानंतर ही क्लासेसच्या समोरचं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला कन्फर्म अँड लॉक नावाचा ऑप्शन दिसेल. कन्फर्म, शेवटी कन्फर्म अँड लॉक सिलेक्शन, ते केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी काय सांगितलं की एकच सिलेक्ट करता येते, म्हणजे कुठं तर एकालाच तुम्हाला क्लिक करता येते, एकच संस्था निवडता येते. बिनधास्तपणे निवडा. म्हणजे मी तर सांगतो बार्टीमध्ये मला जेवढे कॉल आले त्यापैकी पण नव्वद पंच्याण्णव टक्के मुलांनी तर इग्नाइटच निवडलेलं आहे. तर तुम्हाला पण मी आवाहन करतो की तुम्ही ते निवडावं. तुम्ही स्व स्वतःहून विचार करा, पण मी सजेशन देतोय फक्त तुम्हाला. त्यानंतर कसली अडचण असेल, एक call problem solve, scholarship Mitra, T R T I Barti arti सर्व स्कॉलरशिपच्या योजनांच्या माहितीसाठी एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. मनात शंका आहे, काही अडचणी आहे, तुम्हाला बिनधास्त कॉल करा. माझा नंबर आहे सत्याहत्तर बावीस शून्य तीन नऊ हजार नऊ. त्यानंतर हे यूट्यूब चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा, फक्त व्हिडिओ बघून जाऊ नका, यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करा. आणि महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं आणि महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I Barti R T सारथी.